नमस्कार, आज आपण अगदी झटपट तयार होणारी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. तर आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. प्रथम फ्राय पॅनमध्ये आपण फोडणीपुरते तेल गरम करून घेणार आहोत. तेल छान गरम झाले की त्यामध्ये पाव चमचा मोहरी, मोहरी छान तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये पाव चमचा जिरे, जिरे तडतडल्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांद्याचा रंग बदलेपर्यंत कांदा छान परतवून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे. आता आपण छोटा एक टोमॅटो बारीक चिरलेला कांद्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि टोमॅटो छान परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा आणि टोमॅटो परतवून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो परतवून झाल्यानंतर आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट, पाव चमचा हळद, अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर केलेला आहे. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. आता आपण मसाले छान कांदा टोमॅटोमध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले छान परतवून घेणार आहोत. मसाले छान परतवून झालेले आहेत. तर इथे कांदा टोमॅटो आणि मसाले छान परतवून झालेले आहेत. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. तर इथे कोथिंबीर आणि मीठ छान आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आपण आता उकडून घेतलेला बटाटा आहे तो आपण कांदा आणि टोमॅटोमध्ये छान परतवून घेणार आहोत. तर इथे बटाटा आपण उकडून झाल्यानंतर तो पूर्णपणे स्मॅश करून घेतलेला आहे. आता आपण कांदा टोमॅटो आणि मसाले परतवून घेतलेले त्याच्यामध्ये आपण बटाटा छान मिक्स करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि बटाटा छान आपण परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते ही भाजी, नक्की करून बघा. अगदी चपाती भाकरीबरोबर खाऊ शकता. तर इथे आता कांदा टोमॅटोमध्ये बटाटा छान आपण परतवून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी सकाळच्या घाई गडबडीत टिफिनमध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही भाजी तयार होते. तर इथे कांदा टोमॅटोमध्ये बटाटा छान आपण परतवून झालेला आहे. तर इथे आपली बटाट्याची भाजी छान तयार झालेली आहे. आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे भाजी आपली छान तयार झालेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. तर नक्कीच रेसिपी बनवून बघा आणि आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.